नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत एक वर्षानंतर तुमची ऊर्जा कशी असेल. यासाठी आपण इथे 3 डेक वापरणार. एक वर्षानंतर तुमची ऊर्जा कशी असेल, आपण पहिलं ओशो कार्डद्वारे पाहूया कार्ड्स काय म्हणतायत. आता ऑक्टोबर महिना चाललेला आहे, म्हणजे पुढच्या ऑक्टोबरमध्ये तुमची ऊर्जा कशी असेल. पहिलं कार्ड आहे mind, friendliness, breakthrough, beyond illusion, maturity आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे कंपॅरिझन. माइंडचं हे बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे कंपॅरिझन. हे कार्ड सांगताय की, आणि इथे एंजल्स आहेत, गायडन्स आहे, तर हे कार्ड सांगते की तुम्ही स्वतः एक एंजल असू शकता किंवा एखाद्या एंजलद्वारे तुम्हाला मार्गदर्शन मिळत आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतःची तुलना करत आहात. ही तुमची आत्ताची स्थिती आहे आणि ही कार्ड्स जी आहेत ती सांगतायत की येणाऱ्या एक वर्षानंतर तुमची ऊर्जा कशी असेल? तर आत्ता तुम्ही स्वतःचा अभ्यास करताय, स्वतःवर काम करताय, स्वतः तुम्ही कसे आहात आणि तुम्ही जे काही साध्य करू इच्छिता, जे तुम्हाला व्हायचं आहे त्यासाठी काय करायला हवं, कोणते बदल करायला हवे, त्या दृष्टीने तुम्ही स्वतःकडे पाहत आहात, कंपॅरिझन करताना दिसत आहात आणि त्याबाबत तुम्हाला वेळोवेळी तुमच्या देवदूतांकडनं मार्गदर्शन सुद्धा मिळत आहे. ही कार्ड सांगतायत एक वर्षानंतर आत्ताची जी काही नकारात्मकता तुम्हाला त्रस्त करते तर तोपर्यंत ही नकारात्मकता दूर होईल आणि तुम्ही संतुलित राहाल. फ्रेंडलीनेसचं कार्ड सांगतंय की ह्या नकारात्मक ऊर्जेला कसं हाताळायचं, अशी स्थिती निर्माण झाली तर त्या स्थितीला कसं तुम्ही स्वतःचा स्वभाव ओळखून त्यावेळी तुम्ही काय वागता आणि आता हेच झालंय तर काय वागायला हवं, ह्या गोष्टी तोपर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारे कळायला लागतील. म्हणजे एखादी गोष्ट झाली की जी तुमची चिडचिड होते किंवा जी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला आत्ता त्रस्त करते, तर तो अभ्यास तुम्ही आत्ता करत आहात, तुम्ही ते कसं करायचं याचा अभ्यास करत आहात, स्वतःवर काम करत आहात, तो वेळ तुम्हाला आत्ता लागत आहे ऍडजस्ट व्हायला. पण एक वर्षानंतर तुम्ही तितके परिपक्व व्हाल आणि त्यामुळे नकारात्मक विचारांना स्वतःच्या बाजूला करून, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून स्वतःचा जो सकारात्मक विचार आहे त्याला पुढे कसं न्यायचं हे तुम्हाला चांगलं कळेल. आणि फ्रेंडलीनेसचं हे कार्ड सांगतंय की ही नकारात्मकता माझ्यामध्ये आहे पण ती असताना सुद्धा मी संतुलित आहे हे तुम्हाला चांगलं कळणार आहे. इथे एक मला डोळा दिसतोय, म्हणजे या नकारात्मक ऊर्जेला कसं हाताळायचं हा दृष्टिकोन, नवा दृष्टिकोन तुम्हाला प्राप्त होणार आहे. ब्रेकथ्रूचं कार्ड मधोमध आलंय, तर आत्ता तुम्ही जो काही अभ्यास करत आहात, स्वतःवर काम करत आहात, ह्यामुळे ह्या वर्षभरात म्हणजे वर्षानंतर तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतील. एखादी संधी तुम्हाला चांगली मिळू शकते.
तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये खूप मोठी संधी तुम्हाला मिळणार आहे असं या कार्डमधनं दिसतंय. बियॉन्ड इल्युजनचं हे कार्ड सांगतंय की जी काही भ्रमित स्थिती आहे, म्हणजे स्वतःबद्दल आपण काही भ्रम निर्माण केलेले असतात की आपण काही गोष्टी करू शकतो, पण स्वतःलाच आपण नकारात्मक बोलून बोलून कमजोर केलेलं असतं म्हणा, किंवा हे मला जमणार नाही अशा पद्धतीने अनेक वेळा आपण वाक्य म्हणत असतो स्वतःबद्दल. तर बियॉन्ड इल्युजनचं हे कार्ड सांगतंय की हा जो भ्रम आहे की मी हे करू शकत नाही, तो भ्रम तुम्ही तुमचा दूर होणार आहे. एक वर्षानंतर आत्ता तुम्ही आहात त्यापेक्षा कितीतरी परिपक्व आणि परिवर्तन झालेले तुम्ही असाल. आत्तापेक्षा खूप वेगळे आणि चांगल्या चांगल्या गोष्टी आत्मसात केलेले असे तुम्ही असाल, ज्ञानी असाल. स्वतःचा शोध तुम्ही घेतल्यामुळे तुम्हाला तुमच्यामध्ये खूप मोठा बदल दिसेल आणि तुमची अंतर्ज्ञान शक्ती सुद्धा खूप वाढणार आहे तोपर्यंत. इथे हे अंतर्ज्ञान शक्तीचं चित्र दिसतंय, एक फुलपाखरू आहे, म्हणजे खूप मोठं परिवर्तन. आणि अंक आहे 20, म्हणजे 2 अंक चंद्राचा आहे. यामुळे तुमची अंतर्ज्ञान शक्ती खूप वाढणार आहे हे कार्ड अगदी नक्की सांगतंय. मॅच्युरिटीचं कार्ड सांगतंय की तुम्ही परिपक्व होणार आहात, ज्ञानी होणार आहात. तुम्ही जे काही आत्ता आहात त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगले तुम्ही स्वतःला पाहाल. आता आपण नेहमीच्या टॅरोमधनं पाहूया एक वर्षानंतर तुमची ऊर्जा काय असेल. पहिलं कार्ड आहे एट ऑफ पेंटॅकल, त्यानंतर आहे 4 of wand, 2 of pentacle, Judgment, Queen of Pentacle आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे टू ऑफ सॉर्ड. इथे पण दोनाची ऊर्जा आहे, म्हणजे इथे अंक 5 आहे, पण इथे जसे दोन खांब आहेत त्याप्रमाणे दिसतंय. इथे दोन तलवारी आहेत, इथे तुलना आहे आणि इथे संतुलन आहे. ही कार्ड सांगतायत की जी काही तुम्ही मेहनत घेतलेली आहे आतापर्यंत, तर ते सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात येईल. 11/11 म्हणजे ऑक्टोबरपर्यंत तुम्ही विशेष होणार आहातच, परिपक्व होणार आहातच, पण 11/11चं जे पोर्टल आहे ते तुम्हाला एक नवीन संधी देईल. आणि हे कार्ड सांगताय की आधी जी काही मेहनत तुम्ही केलेली आहे त्यामुळे तुम्हाला यश मिळवणं सोपं जाईल. 8 नंतर 4 म्हणजे अगदी सहज, थोडेसे प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला पटकन यश मिळेल, कारण आधी तुम्ही खूप काम केलेलं आहे, जी काही मेहनत आधी घेतली आहे त्यामुळे तुम्हाला पुढे सोपं जाणार आहे. टू ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगतंय की परिवर्तन येणार आहे आणि त्याच्यावर ब्रेकथ्रूचं पण कार्ड आहे. तर हे कार्ड सांगतंय की खूप मोठा बदल, परिवर्तन येईल आणि तुम्हाला एखादी मोठी संधी पुढच्या वर्षी मिळू शकते. त्याच्या पुढे जजमेंटचं कार्ड आहे, बियॉन्ड इल्युजन, आणि खाली जजमेंटचं हे कार्ड. बरीचशी नकारात्मकता दूर होईल आणि तुमची प्रगती होणार आहे. परिवर्तन तुमच्यामध्ये आल्यामुळे, नवा दृष्टिकोन तुम्हाला मिळाल्यामुळे अनेक गोष्टी ज्या तुम्हाला आधी पुढे जाण्यापासून थांबवत होत्या ती सारी नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्यामध्ये खूप मोठा बदल होईल, परिवर्तन होईल. तुमचं हीलिंग होणार आहे, तुमचा उपचार होणार आहे. हा उपचार कशाचा आहे तर ज्या गोष्टी तुम्ही स्वतःला सांगितल्यात की मी करू शकत नाही, तर ते तुम्ही करणार आहात. तुमची प्रगती इथे दिसत आहे आणि काही ना काही चांगली बातमी तुम्हाला मिळणार आहे पुढच्या ऑक्टोबरमध्ये. क्वीन ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही परिपक्व तर होणार आहातच, पण क्वीन ऑफ पेंटॅकलच्या ऊर्जेमध्ये येणार आहात. क्वीन ऑफ पेंटॅकलची ऊर्जा म्हणजे तुमची अंतर्ज्ञान शक्ती चांगली होणार आहे. हे कार्ड सुद्धा सांगतंय की स्पष्टता आहे. इथे डोळे जरी बंद असले तरी तुम्हाला संतुलन जमतंय. ही तुमची आत्ताची स्थिती आहे. तुम्ही आत्ता स्वतःवर अभ्यास करत आहात आणि संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करत आहात. दोन विचारांमध्ये जे नकारात्मक सकारात्मक विचार आहेत त्यामध्ये संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करत आहात आणि तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तीच अंतर्ज्ञान शक्ती पुढच्या ऑक्टोबर पर्यंत खूप शक्तिशाली होईल आणि तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीद्वारे तुम्ही इतरांचा उपचार करू शकाल, अनेकांना मार्गदर्शन करू शकाल आणि तुम्हाला एखादं मोठं पद प्राप्त होऊ शकतं. फोर ऑफ वँडचं हे कार्ड सांगतंय की पुढच्या वर्षी काही ना काही विशेष घडणार आहे, कारण ह्या पहिल्या ओशोच्या कार्ड्समध्ये ब्रेकथ्रू आलेला आहे. इथे फोर ऑफ वँडचं कार्ड म्हणजे 11 11ची ऊर्जा आहे. आता पाहूया ह्या डेकद्वारे पुढच्या ऑक्टोबर पर्यंत काय होणार आहे. एक वर्षानंतर तुमची ऊर्जा कशी असणार आहे. पहिलं कार्ड आहे हँगमॅन, दुसरं कार्ड आहे the world, तिसरं कार्ड आहे एट ऑफ वँड आता मी इथे ही कार्ड्स वर करतेय ह्या कार्ड्सना दिसण्यासाठी, पण ह्यावरून हे लक्षात येतंय की तुमची प्रगती होणार आहे. तुम्ही आत्ता ज्या स्थितीमध्ये आहात त्यापेक्षा उंच जाणार आहात. Three of wand, nine of wand आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे डेथ. डेथ कार्ड तुमच्या आत्ताच्या पुनर्जन्माबद्दल सांगतंय. तुम्हाला एक नवीन संधी मिळालेली आहे. तुम्ही जे काही आधी होता त्यापेक्षा आता खूप निराळे झालेले आहात. डेथ कार्ड म्हणजे पुनर्जन्म, डेथ कार्ड म्हणजे एक नवीन संधी आणि तीच तुम्हाला आता मिळत आहे. आपण पाहतोय पुढच्या ऑक्टोबर नंतर किंवा एक वर्षानंतर तुमची ऊर्जा कशी असेल, म्हणजे ऑक्टोबरमध्ये तुमची ऊर्जा कशी असेल. ह्या ऑक्टोबरमध्ये नाही, पुढच्या ऑक्टोबरमध्ये, पुढच्या वर्षीच्या. पहिलं कार्ड आहे हँगमॅनचं आणि त्यानंतर आलंय the world. हँगमॅनचं कार्ड जसं इथे आपण म्हटलं की तुम्ही अभ्यास करत आहात, मेहनत घेत आहात, कारण पहिली जी कार्ड्स आहेत ती तुम्हाला एक नवीन संधी मिळालेली आहे, तुम्ही स्वतःवर काम करत आहात, स्वतःच्या नकारात्मकतेवर किंवा जे काही तुमचं कार्य आहे त्याबद्दल तुम्ही अभ्यास करत आहात, मेहनत घेत आहात. हँगमॅनचं कार्ड तेच की थोडा वेळ थांबून तो अभ्यास करणं, ही सगळी कार्ड्स त्याबद्दल आहेत. त्याच्या पुढे द वर्ल्डचं कार्ड आहे. तर हे कार्ड सांगतंय की तुमचा संपर्क वाढणार आहे, विस्तार होणार आहे. ज्याप्रमाणे इथे ब्रेकथ्रूचं कार्ड आलंय, इथे फोर ऑफ वँडचं कार्ड आलेलं आहे, सेलिब्रेशनचं कार्ड आलेलं आहे, त्याप्रमाणे इथे द वर्ल्डचं कार्ड आहे. वर्ल्डचं कार्ड हे मेजर अर्कानाचं सगळ्यात मोठं कार्ड आहे.
सगळ्या परिस्थितीमधनं गेल्यानंतर हे कार्ड येतं. त्याप्रमाणे तुम्ही वर्ल्डच्या ऊर्जेमध्ये येणार आहात. इथे इंद्रधनुष्याचे रंग सुद्धा आहेत. खूप चांगल्या बातम्या तुम्हाला ऑक्टोबरमध्ये मिळतील. तुमची प्रगती होताना दिसेल, संपर्क वाढेल, विस्तार वाढेल कामाचा आणि तोपर्यंत तुमचा चांगला उपचार झालेला असेल, इतरांना देण्यायोग्य तुम्ही झालेले असाल. आणि द वर्ल्डचं कार्ड आणि ही व्यक्ती वरच्या दिशेला बघतेय, म्हणजे जे काही तुम्ही ईश्वराकडून प्राप्त करत आहात ते तुम्ही दोन्ही हातांनी संपूर्ण जगाला देताना दिसत आहात. आणि तुमचा एक पाय मागे एक पाय पुढे आहे, म्हणजे पाऊल उचलत आहात, तुम्ही पुढे जात आहात, चालत आहात, तुम्ही ऍक्टिव्ह आहात आणि दोन्ही हातांनी देताना सुद्धा दिसताय आणि समर्पित भावासाठी हे दोन्ही हात असे खुले आहेत. ईश्वरावर विश्वास ठेवून तुम्ही चालत आहात असं या चित्राकडे पाहून मला वाटतंय. आणि हे सर्कल जे आहे ते सांगतंय की तुम्ही सुरक्षित आहात. एट ऑफ वँडचं कार्ड जसं इथे सांगितलं, टू ऑफ पेंटॅकलचं कार्ड जसं बदल सांगतं, खूप मोठं परिवर्तन येणार आहे. ब्रेकथ्रूचं कार्ड सांगतं एक संधी मिळणार आहे, परिवर्तन येणार आहे. त्याप्रमाणे एट ऑफ वँडचं कार्ड सांगतं की अचानक मोठे बदल होतील, अचानक काहीतरी अशा गोष्टी होतील ज्यामुळे तुम्ही जे काही आहात त्यापेक्षा खूप निराळे होऊ शकता, काहीतरी विशेष तुमच्या आयुष्यात होईल. हे एट ऑफ वँडचं जे कार्ड आहे ते इथे एखादा लक्ष आपण फोकस करावा, त्याप्रमाणे लक्ष केंद्रित करावा किंवा तुमची सगळी ऊर्जा तुम्ही एका कामावर द्यावी, त्याप्रमाणे ब्रह्मांडाचे अनेक आशीर्वाद तुम्हाला एका ध्येयासाठी प्राप्त होत आहेत. कारण हे कार्ड जे असतं ते अचानक बदलाला सुद्धा सांगतं आणि ब्रह्मांडाकडून जे अनेक आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात त्याला सुद्धा हे कार्ड दर्शवतं. तर ब्रह्मांडाकडून तुम्हाला खूप सारे आशीर्वाद मिळतील आणि ज्यामुळे तुमचं जे ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तुम्हाला एक नवीन संधी मिळेल, खूप मोठं परिवर्तन तुमच्यामध्ये येईल. थ्री ऑफ वँडचं कार्ड सांगतंय की तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर काहीतरी कराल, दूरदृष्टीने ॲक्शन घेताना दिसत आहात. आणि इथे फायरची ऊर्जा आहे, उत्साह खूप आहे कामात आणि जे जे तुम्ही ठरवलंय ते कसं करायचं ह्याचं नियोजन तुमच्याकडे आहेच, पण ते तुम्ही करतही आहात. आणि फक्त तुमच्या देशातल्या, राज्यातल्या लोकांसाठी नाही, तर देश विदेशातल्या लोकांसाठी तुम्ही करताना दिसत आहात. नाईन ऑफ वँडचं कार्ड सांगतंय की तुम्ही प्रतीक्षा करत आहात. एका सुरक्षित कवचामध्ये राहून किंवा सुरक्षित राहून तुम्ही काहीतरी मोठं करत आहात. तुम्ही कशाची तरी वाट पाहत आहात. तर ह्या कार्ड्सवरून असं लक्षात येतंय की तुम्ही जो काही कामाचा विस्तार करत आहात किंवा अनेकांसाठी दूरदृष्टीने जे काही प्लॅनिंग आणि ॲक्शन घेत आहात, तर जी काही मेहनत तुम्ही करत आहात, जे काही परिवर्तन तुमच्यामध्ये येत आहे, त्यानंतर जी संधी तुम्हाला मिळणार आहे त्या संधीचं सोनं कसं करता येईल किंवा असंख्य लोकांना तुमच्या कामाचा फायदा होण्यासाठी किंवा तुमच्या कामाचा विस्तार होण्यासाठी काय करता येईल ते तुम्ही करत आहात, पण तुम्ही प्रतीक्षा करत आहात एका चांगल्या रिझल्टची. जी काही मेहनत तुम्ही घेतलेली आहे त्यामध्ये जे तुम्हाला अपेक्षित यश आहे त्याची तुम्ही वाट पाहताना दिसत आहात. ऑक्टोबर महिना म्हणजे अंक 10 आणि इथे नाईन ऑफ वँडचं कार्ड आहे. तर तुमची जी काही इच्छा आहे बनण्याची त्याचं चक्र ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये संपेल आणि ती इच्छा पूर्ण होईल. डिसेंबरमध्ये ती नक्कीच पूर्ण होईल आणि तुम्ही ते कार्य सुरू कराल. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.